राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. डांग जिल्ह्यातील सापुतारा वघई रस्त्यावर बेपर्वा पिकअप चालकांवर पोलिसांची कारवाई. सापुतारा, दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस. डांग जिल्ह्यातील पर्यटन स्थळे सापुतारा आणि वघई यांना जोडणाऱ्या महामार्गावर महाराष्ट्रातून भाजीपाला घेऊन येणाऱ्या पिकअप वाहन चालकांच्या बेपर्वा स्टंटबाजीमुळे वाहन चालक आणि पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या रस्त्यावरील अहेर्डी गावाजवळ पिकअप चालकाने धोकादायक स्टंटबाजी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यानंतर वघई पोलिसांनी तात्काळ पिकअप चालकाला ताब्यात घेऊन त्याला धडा शिकवला. सापुतारा वघई रस्त्यावर आहेर्डी गावाजवळ महामार्गावर एका पिकअप चालकाने धोकादायक स्टंटबाजी केली. हा व्हिडिओ मागून येणाऱ्या एका कारच्या चालकाने बनवला आणि सोशल मीडियावर शेअर केला. या व्हिडिओमध्ये पिकअप चालक धोकादायक पद्धतीने वाहन चालवत असल्याचे स्पष्टपणे दिसून आले, ज्यामुळे मागून येणाऱ्या वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या व्हिडिओमध्ये कारमधील एक लहान मुलगी भीतीमुळे "मला भीती वाटते" असं म्हणत असल्याचे देखील ऐकू येते, जे या घटनेचे गांभीर्य दर्शवते. अशा प्रकारचे स्टंट केल्याने गंभीर अपघात होण्याची शक्यता वाढत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वघई पोलीस तात्काळ कारवाईत उतरले. गिरा फॉल्स जवळ महामार्गावर बॅरिकेड्स लावून पोलिसांनी महाराष्ट्रातून येणाऱ्या भाजीपाला पिकअप चालकावर कडक कारवाई सुरू केली होती. या तपासणी दरम्यान पोलिसांनी बेपर्वाईने गाडी चालवल्याबद्दल आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल चालकाला कायद्याचा धडा शिकवला होता. वघई सापुतारा रस्त्यावरील नानापाडा रोडवरील चेकपोस्टवर ड्युटीवर असलेले हेड कॉन्स्टेबल प्रकाशभाई आणि भागीरथ सिंग यांनी व्हायरल व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या महाराष्ट्र पासिंगच्या पांढऱ्या बोलेरो पिकअप क्रमांक एम एच पंधरा जी जे बारा त्रेसष्टच्या चालकाला पकडले. धर्मेंद्र नामदेव खोरडे, राहणार नाशिक, महाराष्ट्र असे या चालकाचे नाव आहे. खाली उतरताच त्याला दारूचा तीव्र वास येत होता. त्यामुळे वघई पोलीस ठाण्याचे ए एस I Vijay Singh Sarvaiya यांनी तात्काळ नियमानुसार कारवाई केली आणि धर्मेंद्र खोरडे विरुद्ध मद्यधुंद वाहन चालवल्याबद्दल गुन्हा दाखल केला. त्याला ताब्यात घेण्यात आले. या कारवाईवरून असे दिसून येते की डांग पोलीस वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर आणि मद्यप्राशन करणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्यास वचनबद्ध आहेत. अशी आशा आहे की अशा कारवाईमुळे महामार्गावरील सुरक्षितता सुधारेल आणि अपघातांची संख्या कमी होईल. या घटनेने असा संदेश दिलाय की कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना सोडले जाणार नाही. रिपोर्ट हेमंत हाडस, सापुतारा.